नंदुरबार जिल्ह्यात कापूस वेचणीसाठी मजूर मिळत नसल्याने रब्बी हंगामासाठी मोठी अडचण निर्माण होत आहे. खरीप हंगामाची पीक शेतातून निघणार नाही तर रब्बी हंगामाची सुरुवात कशी करायची, शेतकऱ्यांसमोरील संकट कसं दूर होणार? एकीकडे शेती पिकांना भाव नाही तर दुसरीकडे मजूर मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या संकटात भर पडत आहे. नंदुरबार जिल्ह्यात कापसाला योग्य भाव मिळत नाही आहे, त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला होता. मात्र त्यातच मजूर मिळत नसल्याने कापूस वेचणी देखील होत नाही आहे. कापसाला भाव नाही आणि मजूर मिळत नसल्यामुळे रब्बी हंगामात देखील लांबणीवर जात आहे. शेतीतून निघत नसल्याने रब्बी हंगामाची तयारी कशी करावी, शेतकऱ्यांसमोर मोठी समस्या उद्भवली आहे. गेल्या काही वर्षापासून शेतकऱ्यांवरील संकट काही कमी होईना. शेती कमी करणं, भाव चांगला मिळावा या आशाने शेतकरी पोटाच्या मुलासारखे पिकांना जपत असतात. मात्र शासनाकडून योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी दिवसात दिवस वाढत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेती कशी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित होत आहे. खरीप हंगामाचे पीक शेतातून निघणार नाही तर रब्बी हंगामाची तयारी कशी करायची असा देखील प्रश्न शेतकरी राजासमोर उभा राहिला आहे. शेतकऱ्यांच्या संकट कमी करण्यासाठी शासनाच्या हातभार लागणार का हेच पाहणार आता महत्त्वाचे ठरणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.